जगाची तू जगन्माता, सार तुला ग कळत, आणि 36 विघ्नाचं पाणी तिच्या होमात जळत. मग नदी नाल्याला पूर येतो, ते जाऊन समुद्राला मिळत. गुरुचं गाणं सुरुवात झाली तर बक्षीस चालू झालं. मला माहिती आहे इथं बसलेल्या प्रत्येकांना गुरु आहे आणि ज्यांना गुरु आहे त्यांच्याकडनं बक्षीस या गाण्याला येतच असतं. जगाची तू जगन्माता, सारा तुला ग कळत, आणि 36 विघ्नाचं पाणी आई तुझ्या होमामध्ये जळत. नदी नाल्याला पूर येतो, ते जाऊन समुद्राला मिळत. आणि गुरुपुत्राच खरं गुज हे ते फक्त गुरुपुत्रालाच कळत. तुला अजून येडू हो, तुला अजून येडू काय मी मागाव, तुला अजून येडू काय मी मागाव. ज्यांना ज्यांना गुरु आहे त्यांनी प्रत्येकाने हे गाणं ऐकायचं. तुला अजून येडू काय मी मागाव, की तो शिष्य भगवंताला सांगतोय की माझ्यासाठी काही नको, जर द्यायचं असेल तर मला एवढंच दे की तुला अजून येडू काय मी मागाव, पण गुरुला माझ्या सुख लागाव. येडा माय गुरुला माझ्या सुख लागाव,
येडा माय गुरुला माझ्या सुख लागावं, येडा माय गुरुला माझ्या सुख लागावं.
तुला अजून येडू काय मी मागाव, तुला अजून येडू काय मी मागाव, अग गुरुला माझ्या सुख लागाव. येडा बाय गुरुला माझ्या सुख लागाव,
अन गुरुला माझ्या सुख लागावं, येडा माय गुरुला माझ्या सुख लागावं.
या ठिकाणी केशव बनसोडे माझा शिष्य आहे, गाण्यातला माझा शिष्य आहे, परडीतला रामभाऊ अवघडेंचा शिष्य आहे. पण आपल्या गुरूंचं कौतुक म्हणून आणि त्याच्याकडून 1000 रुपयाची भेट ह्यासाठी आली की त्याच्या गुरुला सुख लाभावं आणि आज नवरात्रीचं भगवंताने हे गाणं ऐकावं म्हणून.
रामभाऊ यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
आणि मला माहिती आहे ज्यांना ज्यांना गुरु आहे त्यांच्याकडनं बक्षीस येतच. अग गुरुला माझ्या सुख लागावं, येडा बाय गुरुला माझ्या सुख लागावं,
हे गुरुला माझ्या सुख लागावं, अन येडा माय गुरुला माझ्या सुख लागावं.
या ठिकाणी हो संगीताई पवार यांनी सुद्धा एवढ्या गर्दीतनं दाखवले की त्यांना पण गुरु आहे, बिगर गुरुचे ते नाहीत, म्हणून बक्षीस आले. गुरुला माझ्या सुख लागावं, येडा माय, गुरुला माझ्या सुख लागावं.
गुरुला माझ्या सुख लागावं, अगं येडा माय, गुरुला माझ्या सुख लागावं.
ओंकार आदमाने यांचा शिष्य आहे, त्याच्याकडून ही बक्षीस आलं. त्यानेही दाखवून दिलं की मला पण गुरु आहे. आता इथं कोणाकोणाला गुरु आहे कोणाला माहित नाही आपल्याला, इथं बक्षीस आल्यावर कळेल का. शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान, शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान, शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान, म्हणून जगी साऱ्या मिळतो मला मान.
म्हणून जगी साऱ्या मिळतो मला मान, म्हणून जगी साऱ्या मिळतो मला मान.
स्वप्नील खिलारे हे सुद्धा माझं शिष्य आहे, त्याच्याकडूनही बक्षीस. शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान, शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान, म्हणून जगी साऱ्या मिळतो मला मान.
म्हणून जगी साऱ्या मिळतो मला मान, म्हणून जगी साऱ्या मिळतो मला मान.
या ठिकाणी आमच्या दिदीकडून सुद्धा गुरुवर्यांवरून ओवाळून या ठिकाणी प्रेमाची भेट आली. आमच्या मावशीने सुद्धा दाखवलं त्यांना पण गुरु आहे, बिगर गुरुचे इथं नाही. म्हणून शास्त्र पुराणाचं अविनाश क्षीरसागर व आमचे कसबे बंधू यांच्या वतीने ही आपल्या गुरुवरचं प्रेम म्हणून गुरुच्या नावानं बक्षीस आलेलं आहे. गणेश मोरे, संतोष जेडेंचे शिष्य, त्यांनीही आपल्या गुरुच्या नावाने या ठिकाणी दान धर्म केलेला आहे. म्हणून जगी सारे मिळतो मला मान,
म्हणून जगी साऱ्या मिळतो मला मान, म्हणून जगी साऱ्या मिळतो मला मान.
अविनाश भाऊ इंगळे यांच्या वतीने सुद्धा, आणि त्यांनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे गुरु आहेत आणि ते सगळ्या जगाचे गुरु आहेत, म्हणून त्यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी 500 रुपयाची भेट आली पार्ट्यापर्यंत. म्हणून जगी साऱ्या मिळतो मला मान,
म्हणून जगी साऱ्या मिळतो मला मान, म्हणून जगी साऱ्या मिळतो मला मान.
दिल्या वचनाला सदा जागाव, दिल्या वचनाला सदा जागाव. जान जाय पर वचन ना जाय, दिल्या वचनाला सदा जागाव, दिल्या वचनाला सदा जागाव. माझे आई वडीलच माझे गुरु आहेत, म्हणून गुरुच्या नावाने या ठिकाणी भेट आली पार्ट्यापर्यंत. अहो गुरुला माझ्या सुख लागाव, येडा बाय गुरुला माझ्या सुख लागाव.
गुरुला माझ्या सुख लागावं, येडा माय गुरुला माझ्या सुख लागावं.
या ठिकाणी आमच्या मावशीकडून सुद्धा या ठिकाणी त्यांना सुद्धा गुरु आहे, त्यांनी दाखवलं एवढ्या लोकांमध्ये. गुरुला माझ्या सुख लागाव. हेरी भाऊ आणि रामभाऊ उमाप यांच्या वतीनेही त्यांना सुद्धा गुरु आहे हे त्यांनी सिद्ध केलं आणि या ठिकाणी आपल्या गुरुच्या नावाने बक्षीस दिले. गुरुला माझ्या सुखी लागाव, येडा बाय गुरुला माझ्या सुखी लागाव.
गुरुला माझ्या सुख लागावं, येडा माय गुरुला माझ्या सुख लागावं.
माझी आई माझी गुरु आहे. गुरुच्या नावावर झालो एवढा मोठा, गुरुच्या ज्ञानानं झालो एवढा मोठा, जीवनात नाही कधी होणार तोटा,
जीवनात नाही कधी होणार तोटा, जीवनात नाही कधी होणार तोटा.
महेश मोरे यांच्या वतीने सुद्धा माझे आई वडीलच माझे गुरु म्हणून बक्षाल पार्ट्यापर्यंत. जीवनात नाही माझा होणार तोटा,
जीवनात नाही माझा होणार तोटा, जीवनात नाही माझा होणार तोटा.
काशीबाई आके यांच्या वतीने त्यांच्या गुरुच्या नावाने प्रेमाची भेट आली पार्ट्यापर्यंत. जीवनात नाही माझा होणार तोटा,
जीवनात नाही माझा होणार तोटा, जीवनात नाही माझा होणार तोटा.
नाव घेता नाव घेता तान भूक भागाव, ह्या साजन अजून काय बाई सांगाव, पण गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव,
गुरुला माझ्या सुख लागावं, येडामाय गुरुला माझ्या सुख लागावं.
गुरुवर्य आशिष शेख आधारस्तंभ यांच्याही नावाने या ठिकाणी गुरुच्या नावाने प्रेमाची भेटाची फार बरं. या या, चांगल्या कामाला घाबरायचं नाही, पुढे यायचं. वा वा वा, ह्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजव. त्यांनी सांगितलंय सासूला माझ्या सुख लागावं, आणि आमच्या ताईंनी सांगितलं की गुरुआईला माझ्या सुख लागावं, म्हणून अगं गुरुला माझ्या सुख लागावं, गुरुला माझ्या सुख लागावं,
गुरुला माझ्या सुख लागावं, येडामाय गुरुला माझ्या सुख लागावं.
गुरु शिष्याचं नात साऱ्याला माहीत, गुरु शिष्याचं नात साऱ्याला माहीत, गुरु शिष्याचं नात साऱ्याला माहीत, शिष्य तर गुरुच्या असतो गळ्याचा ताईत.
शिष्य तर गुरुच्या असतो गळ्याचा ताईत, शिष्य तर गुरुच्या असतो गळ्याचा ताईत.
गुरु शिष्याचं नात दुनियाला माहीत, शिष्य तर असतो गुरुच्या गळ्याचा ताईत.
शिष्य तर गुरुच्या असतो गळ्याचा ताईत, शिष्य तर गुरुच्या असतो गळ्याचा ताईत.
मग त्या येडूच्या आज्ञेत वागाव, नेक विचारान जीवनी वागाव, आणि गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव,
गुरुला माझ्या सुख लागावं, येडामाय गुरुला माझ्या सुख लागावं.
या ठिकाणी उज्जैनवरून आपले गुरुवर्य आलेले आहेत, त्यांच्या समोर अमोल सकट उभे राहा. इंडियन आयडल मध्ये आपण सर्वांनी याला पाहिलं असेल. आज या तुझ्या कार्यक्रमामध्ये जज होते, त्या कार्यक्रमामध्ये हा गायला होता आणि फार मोठं नाव त्याचं झालेलं आहे. माझा भाऊ आहे आणि गुरुवर्यांसमोर त्याचीही सेवा झाली पाहिजे म्हणून अमोल भाऊ एक गाणं गातील.